तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी.
निवडणूक आयोगाच्या निमित्तानं तुम्ही महाविकास आघाडी बरोबर दिसता तर
मला असं वाटतं मी 2017ला पण दिसलो होतो.
सर्वांनाच बोलवलं होतं.
प्रश्न असा की मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, एक ते असेल किंवा नसेल तो विषय नाहीये. प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता निवडणूक होणार कशी होणार हे महत्वाचं आहे.
निकोप.
कोणाबरोबर होणार हा आत्ताचा विषयच नाही. आणि ही तुमच्या जर लक्षात असेल कदाचित त्या पत्रकार परिषदेला जर समजा तुम्ही असाल तर 2017ला पण मी हेच बोलत होतो, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती, तेव्हा पण होती. खरं तर याच्यामध्ये त्यावेळेला अजित पवार पण होते त्यावेळेला, खरं तर त्यांनी यायला पाहिजे होता. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी. असं, धन्यवाद.